जय गणेश काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज संकष्टी. तशी प्रत्येक महिन्याला एक संकष्टी येते. प्रत्येक संकष्टीचा उपवास करणारे पण आहेतच, खूप माणसं आहेत. त्यातही जी संकष्टी मंगळवारी येते ती अंगारकी. तर अंगारक संकष्टीची उपवास उपवास करणारे खूपच असतात माणसं. तसेच श्रावण महिन्यात, आता श्रावण महिन्या उपवासाचा महिना पूर्ण काही लोक, बरेच लोक म्हणजे मांस मच्छी खात नाहीत, कित्येक मद्यपी मद्य पित नाही, दारू पित नाहीत एक महिना, असा पवित्र महिना मानला जातो. बऱ्याच मंदिरांमध्ये धार्मिक ग्रंथाची पूजापाठ होतो आणि असं हा मंगलमय महिना असं मानतात श्रावण महिना. आणि त्यात संकष्टी, त्यात श्रावण महिन्यातल्या संकष्टीचा पण खूप जणांचा उपवास असतो. आणि ह्या वर्षी तर श्रावणातली संकष्टी आहेच, पण त्यात ते आज मंगळवारी आल्याने अंगारकीसुद्धा आहे, त्यामुळे त्याला आणखीन महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर अशा दिवशी आपण एक गणपतीचीच कविता, एक अभंग गणपतीवरचा. गणपतीला आपल्याकडे प्रथम पूजेचा मान आहे. कुठल्याही कार्याच्या आरंभी त्याची आळवणी करतात, विनवणी करतात. माणसंच नाही तर देवसुद्धा असं मानतात. किंवा कुठलंही कार्य निर्विघ्न पार पडायचं असेल तर गणपतीचा कृपाआशीर्वाद लागतो. तेच सांगणारी कविता आहे, हा अभंग आहे, देव मानव करीती आर्जव. तर आता आपण अभंग ऐकूया. प्रथम पूजेचा ज्याला आहे मान, तो हा गजानन लंबोदर. प्रथम पूजेचा ज्याला आहे मान, तो हा गजानन लंबोदर. भली मोठी सोंड, भली मोठी सोंड, सुपापरी कान, तंत्रज्ञ महान वक्रतुंड. भली मोठी सोंड, सुपापरी कान, तंत्रज्ञ महान वक्रतुंड. विद्या आणि कला यांचा अधिपती, विद्या आणि कला यांचा अधिपती, रिद्धिसिद्धिपती गजानन. महाभारताचे रचयिता व्यास, महाभारताचे रचयिते व्यास, लेखनिक खास शूर्पकर्ण. महाभारत लिहिताना व्यासांनी गणपतीला विनंती केली होती की त्यांनी आपल्या लेखनिकचं काम करावं, ते सांगतील ते गणपती लिहून घ्यावं, पण कुठे थांबता कामा नये. अशी आख्यायिका आहे की महाभारतात जे ते सांगतील, गणपती व्यासांना म्हणाले होते की मी थांबणार नाही, एकदा लिहायला सुरुवात केली की तुम्ही संपूर्ण महाभारत सांगितलं पाहिजे, तो पण थांबणार नाही.
तर महाव्याससुद्धा खूप मोठे तंत्रज्ञ होते, शास्त्रज्ञ होते. त्याने सुद्धा गणपतीला अट घातली की मी जे जे सांगणार त्याचा अर्थ कळेपर्यंत ते तू लिहिता कामा नये. म्हणजे त्यांना थोडी उसंत मिळणार. व्यासांना हे माहिती होतं. म्हणजे गणपती बुद्धीची देवता मानतो, त्यांनासुद्धा कोड्यात टाकणारे अशी व्यासांनी रचना केलेली आहे महाभारताची. काही ठिकाणी अर्थ उलगडून कळायला ते गणपतीसुद्धा वेळ लागला आणि त्यांना तेवढी उसंत मिळाली. तर महाभारताचे रचयिते व्यास, लेखनिक खास शूर्पकर्ण, परशुरामासवे युद्धास ठाकला. गणपती परशुरामासवे युद्धास ठाकला, जरा न भ्यायला एकदंत. कारण तेव्हा गणपती नुकताच जन्मला होता, छोटा होता अगदी. आणि परशुराम तर किती पराक्रमी, किती त्यांचं नाव, त्यांचं तेज. परशुरामासवे युद्धास ठाकला, जरा नाही भ्यायला एकदंत, मातृपितृभक्त वाहन मूषक, मातृपितृभक्त वाहन मूषक, गणांचा नायक गणपती. कार्यारंभी ज्यांचे, कार्यारंभी श्रींचे करिता स्तवन, कार्यारंभी श्रींचे करता स्तवन, दूर करे विघ्न. कार्यारंभी श्रींचे करिता स्तवन, दूर सारे विघ्न विघ्नहर्ता, दूर सारे विघ्न विघ्नहर्ता. चुक होता त्वरे चंद्र सापियला, चुक होता स्वय त्वरे चंद्र शापियला, उषापै दिला कृपावंते. चुक होता त्वरे चंद्र शापियला, उषापै दिला कृपावंते. आघाडानी शमी दुर्वा फुला लाल, आघाडा नि शमी दुर्वा फुलं लाल, कमळाचे फुलं प्रिय श्रींना. नैवेद्या मिष्टान्न लाडूनी मोदक, नैवेद्या मिष्टान्न लाडूनी मोदक, आवडे अधिक शिवसुता. सुरवर मुनी देवनी मानव, सुरवर मुनी देवनी मानव, करीती आर्जव दयावंता. ऐशा विघ्नहर्ता करीतो वंदन, ऐशा विघ्नहर्ता करीतो वंदन, चरणी मी लीन लक्ष्मी सुत, चरणी मी लीन लक्ष्मी सुत. धन्यवाद मित्रांनो. गणपतीच्या ज्या काही कथा आहेत त्यातल्या कथा या थोड्याशा अभंगात घेत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जशी महाभारताने व्यास लिहायला घेतलं, महाभारत व्यासांनी महाभारत लिहायला घेतलं, किंवा परशुरामाबरोबर युद्ध झालं ते, आणखीन एक दोन गोष्टी आहेत. तर ही हा जो अभंग आहे तो तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो अवश्य करा. आता परत आपली भेट पुढच्या आठवड्यात नवीन कविता घेऊन. धन्यवाद.